पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पश्चिम येथील म्हाडा अंतर्गत कोकण वसाहत रहिवाशांच्या पुनर्वसन प्रकल्पात विकासकाने पंधरा वर्षे होऊन देखील हक्काची घरे दिली नाहीयेत, घरभाडं दिले नाही. यासाठी विकासकावर गुन्हे दाखल करण्यासाठी संदर्भित बाधित रहिवाशांना हक्काची घरे मिळण्यासाठी गेल्या तीन दिवसांपासून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी बाधित रहिवाशांसमवेत उपजिल्हाधिकारी कार्यालयात बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. तिसऱ्या दिवशी देखील त्यांचं हे आमरण उपोषण सुरूच असून उपोषणकर्त्यांमधील काहींची प्रकृती खालावली आहे. तर आमचं जे व्हायचं ते इथेच होईल, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय उठणार नसल्याची भूमिका आंदोलनकर्त्यांची असल्याचं नरेंद्र पवार यांनी सांगितलं.
आजचा आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. प्रामुख्याने जी बिल्डरनी फसवणूक केलेली आहे, पंधरा वर्षापासून घरं नाही दिली, चार वर्षापासून भाडी नाही दिली, शिवाय बँकेचं लोन साडेतीनशे कोटी घेतलं, सेलेबलचे दीडशे कोटी आले, हे पाचशे कोटी कुठे गेले हे जर का शोधायचे असेल तर बिल्डरवरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्याशिवाय आणखी कोणाचे हात त्यात बरबटले आहेत की काय, हे गुन्हा दाखल झाल्यावरती चौकशीमध्ये शंभर टक्के समोर येईल. तर त्या दृष्टिकोनातून आमचा आग्रहाची मागणी आहे की या सर्व बिल्डर आणि बिल्डरवरचे पार्टनर आणि त्यांना मदत करणारे जुन्या कमिटीतले सदस्य त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांची त्यांना अटक करावी, त्यांची चौकशी करावी.
सर, हा विषय
हीच तर शोक शोकांतिका आहे. म्हणून तर आम्ही पोलीस कमिशनर ठाणे यांच्यावरती आरोप केलेला आहे की तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्वतः फोन करून सांगितलं, तुम्हाला माझ मी पत्र दिलं, निवेदन दिलं, त्याच्यावरती स्वतः एन्डोर्समेंट देऊन या प्रकरणाची चौकशी करावी, म्हाडाला इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. आणि तरी देखील शासन सांगतंय पण प्रशासन हलत नाही आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब ही प्रामुख्याने बघायला मिळते. म्हणून आम्हाला आमरण उपोषणाला बसावं लागलेलं आहे. म्हणून आम्ही आमरण उपोषणाला बसलो, कारण जे पोलीस कमिशनर आहेत, इथले रिजन आहेत, इथले डी सी पी आहेत, इथले ए सी पी आहेत, ते कोणत्याही प्रकारची चौकशी करायला तयार नाहीत. त्यांच्याकडे सगळेच्या सगळे एव्हिडन्स दिलेले आहेत. त्यांनी जे चौकशी करावी ती सगळी चौकशी आम्ही त्यांना रे रेडीमेड दिलेली आहे, पण ते कुठल्या प्रकारचं एफ आय आर करायला तयार नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. निश्चितपणे तिसरा दिवस असल्यामुळे पाण्याचा एक थेंबही आमच्यावर जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी न घेतल्यामुळे मला स्वतःला देखील चक्कर थोडीशी येते, डोकं दुखतंय. आमच्या कोणीही मेडिसिन म्हणजे मेडिसिन घ्यायचं असेल तर पाणी प्यायला लागेल, म्हणून पाणीसुद्धा मेडिसिन इतकं सुद्धा पाणी कोणी घेत नाही आहे. अनेक डॉक्टर आले, कॉर्पोरेशनचे डॉक्टर आले, त्यांनी देखील चेकअप केलं, त्यांनी सांगितलं शुगर कमी झालेली आहे, बी पी लो झालेला आहे, बी पी वाढलेला आहे. त्यांनी देखील मेडिसिन घेण्याकरता आम्हाला आग्रह धरलेला आहे. पण आम्ही सगळ्यांचा ठाम निर्णय, आम्ही मेडिसिन कोणी घेणार नाही, आम्हाला काय व्हायचं ते इथेच होऊन द्या, पण आम्ही आमच्या निर्णयाशी ठाम आहोत.
डी सी
कोणी आत्तापर्यंत ज्युनियर लेवलचे सगळे अधिकारी येऊन गेले, पण A C P, D C P, region, C A C P कोणीही आत्तापर्यंत साधी चौकशीसुद्धा केलेली नाही आहे, साधी चौकशीसुद्धा केलेली नाही आहे. आजचा आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
प्रामुख्याने जी बिल्डरनी फसवणूक केलेली आहे, पंधरा वर्षापासून घरं नाही दिली, चार वर्षापासून भाडी नाही दिली, शिवाय बँकेचं लोन साडेतीनशे कोटी घेतलं, सेलेबलचे दीडशे कोटी आले, हे पाचशे कोटी कुठे गेले हे जर का शोधायचे असेल तर बिल्डरवरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्याशिवाय आणखी कोणाच्या हातात बरबटले आहेत की काय, हे गुन्हा दाखल झाल्यावरती चौकशीमध्ये शंभर टक्के समोर येईल. तर त्या दृष्टिकोनातून आमचा आग्रहाची मागणी आहे की या सर्व बिल्डर आणि बिल्डरवरचे पार्टनर आणि त्यांना मदत करणारे जुन्या कमिटीतले सदस्य त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांची त्यांना अटक करावी, त्यांची चौकशी करावी.
सर हा विषय
हीच तर शोक शोकांतिका आहे. म्हणून तर आम्ही पोलीस कमिशनर ठाणे यांच्यावरती आरोप केलेला आहे की तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्वतः फोन करून सांगितलं, तुम्हाला माझ मी पत्र दिलं, निवेदन दिलं, त्याच्यावरती स्वतः एन्डोर्समेंट देऊन या प्रकरणाची चौकशी करावी. म्हाडाला इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे आणि तरी देखील शासन सांगतंय पण प्रशासन हलत नाहीये. ही अत्यंत दुर्दैवी बाब ही प्रामुख्याने बघायला मिळते. म्हणून आम्हाला आमरण उपोषणाला बसावं लागलेलं आहे. म्हणून आम्ही आमरण उपोषणाला बसलो, कारण जे पोलीस कमिशनर आहेत, इथले रिजन आहेत, इथले डी सी पी आहेत, इथले ए सी पी आहेत, ते कोणत्याही प्रकारची चौकशी करायला तयार नाहीत. त्यांच्याकडे सगळेच्या सगळे एव्हिडन्स दिलेले आहेत. त्यांनी जे चौकशी करावी ती सगळी चौकशी आम्ही त्यांना रे रेडीमेड दिलेली आहे, पण ते कुठल्या प्रकारचं एफ आय आर करायला तयार नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. निश्चितपणे तिसरा दिवस असल्यामुळे पाण्याचा एक थेंबही आमच्यावर जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी न घेतल्यामुळे मला स्वतःला देखील चक्कर थोडीशी येते, डोकं दुखतंय. आमच्या कोणीही मेडिसिन म्हणजे मेडिसिन घ्यायचं असेल तर पाणी प्यायला लागेल, म्हणून पाणीसुद्धा मेडिसिन इतकं सुद्धा पाणी कोणी घेत नाहीये. अनेक डॉक्टर आले, कॉर्पोरेशनचे डॉक्टर आले, त्यांनी देखील चेकअप केलं, त्यांनी सांगितलं शुगर कमी झालेली आहे, बी पी लो झालेला आहे, बी पी वाढलेला आहे. त्यांनी देखील मेडिसिन घेण्याकरता आम्हाला आग्रह धरलेला आहे. पण आम्ही सगळ्यांचा ठाम निर्णय, आम्ही मेडिसिन कोणी घेणार नाही. आम्हाला काय व्हायचं ते इथेच होऊन द्या, पण आम्ही आमच्या निर्णयाशी ठाम आहोत.
डी सी.
कोणी आतापर्यंत ज्युनियर लेवलचे सगळे अधिकारी येऊन गेले, पण A C P, D C P, region, C A C P कोणीही आतापर्यंत साधी चौकशी सुद्धा केलेली नाहीये, साधी चौकशी सुद्धा केलेली नाही.